वृषभ राशीसाठी एकोणतीस आणि तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस हे दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण आणि भक्तिमयतेने परिपूर्ण ठरणारे आहेत. या दोन दिवसात जीवनातील अनेक पैलूंवर सकारात्मक परिणाम होईल, कारण या दिवसांमध्ये एकीकडे गणेशोत्सवाची मंगलधून आणि दुसरीकडे शनी महाराजांच्या कृपादृष्टीसह भक्तिभावाचे वातावरण लाभेल. एकोणतीस ऑगस्टला गणेशोत्सवाचा महापर्व आहे. या दिवशी सकाळी घराघरात गणेश मूर्तीसमोर आरती, मंत्रजप आणि विविध उत्सवकृतींनी वातावरण भक्तिमय होईल. वृषभ राशीच्या व्यक्तींनी या दिवशी गणेशाला दुर्वा, मोदक, फुलं अर्पण करून ग गणपते नमः मंत्राचा जप करावा. यामुळे अडथळ्यांवर मात होईल आणि कार्यक्षेत्रातील संधी खुल्या होतील. व्यापार व्यवसायातील ज्या गोष्टी मागील काही दिवसांपासून अडकल्या होत्या त्यात प्रगती होईल. विद्यार्थ्यांसाठी हा दिवस अभ्यासातील अडथळे दूर करून नवे आत्मविश्वासाचे द्वार उघडणारा ठरेल. गणेश पूजनामुळे घरात मंगलकार्यांची चाहूल लागेल, कुटुंबात सौहार्द आणि एकात्मता वाढेल. घरात आलेल्या पाहुण्यांसोबत आनंदाचे क्षण सामायिक होतील आणि वातावरण अधिक उत्साही होईल. एकोणतीस ऑगस्टच्या ग्रहस्थितीवर विचार केला तर सूर्य सिंह राशीत असून तुमच्यात आत्मविश्वास, तेज आणि उत्साह निर्माण करेल. शुक्रही सिंह राशीत असल्यामुळे जीवनात सौंदर्य, ऐश्वर्य आणि कलात्मकता वाढेल. चंद्र वृश्चिक राशीत असून भावनिक जीवनात काहीशी चढउताराची स्थिती निर्माण करू शकतो, त्यामुळे संभाषणात संयम बाळगणे आवश्यक आहे. मंगळ कर्क राशीत असल्यामुळे घरगुती जबाबदाऱ्या आणि कौटुंबिक कार्यांमध्ये व्यस्तता वाढेल. बृहस्पती मेष राशीत असल्यामुळे शिक्षण, नोकरी आणि व्यवसायात नवी दिशा मिळेल. शनी मीन राशीत असल्यामुळे संयम, परिश्रम आणि जबाबदारीचे महत्त्व अधोरेखित होईल. या ग्रहस्थितीमुळे वृषभ राशीच्या व्यक्तींनी कार्यक्षेत्रात नवीन करार, व्यवसायात नवे प्रकल्प हाती घ्यावेत, परंतु संयमाने आणि गणेशाच्या कृपेवर विश्वास ठेवून पुढे जाणे श्रेयस्कर राहील. तीस ऑगस्टला शनी महाराज पूजनाचा दिवस आहे. हा दिवस विशेषतः कर्मयोगींसाठी, श्रमजीवींसाठी आणि आध्यात्मिक साधनेसाठी महत्त्वाचा आहे. शनी महाराज कर्मफलदाता मानले जातात. या दिवशी वृषभ राशीच्या लोकांनी शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन काळ्या तिळाचे तेल, काळा कपडा किंवा उडीद दान करावे. शनी महाराजांना प्रार्थना करताना श शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे जीवनातील अडथळे दूर होतील, न्याय मिळेल आणि मनात संयम राहील.
काही दिवसांपासून ज्या गोष्टींमध्ये विलंब होत होता त्या हळूहळू पूर्णत्वास जातील. व्यावसायिक जीवनात स्थैर्य येईल. कार्यक्षेत्रातील वरिष्ठांचा पाठिंबा लाभेल. नोकरी बदलण्याची इच्छा असलेल्यांसाठी हा दिवस शुभ आहे. आरोग्याच्या बाबतीत शनी महाराजांची कृपा लाभल्यामुळे शारीरिक आणि मानसिक दोन्ही स्थैर्य वाढेल. तीस ऑगस्टच्या ग्रहस्थितीमध्ये चंद्र धनु राशीत प्रवेश करतो. यामुळे तुमच्या विचारसरणीत सकारात्मक बदल होतील. नवे मित्र, सहकारी तुमच्या मदतीला येतील. सूर्य आणि शुक्र सिंह राशीत असल्यामुळे तुमच्यात आकर्षण आणि नेतृत्वगुण राहतील. बुध कन्या राशीत असल्यामुळे संवादकौशल्य वाढेल आणि योजनाबद्ध काम करण्याची क्षमता अधिक चांगली राहील. शनी मीन राशीत असून जीवनातील कठीण प्रसंगांमध्ये तुम्हाला संयम आणि धैर्य देईल. बृहस्पती मेष राशीत असल्यामुळे तरुणांसाठी शिक्षण, परदेश गमन, स्पर्धा परीक्षा यामध्ये अनुकूलता दिसून येईल. या दोन दिवसात विशेष करून भक्तिभाव वाढविणे, दानधर्म करणे आणि संयम पाळणे हे अत्यंत महत्त्वाचे ठरेल. एकोणतीस ऑगस्टला गणेश पूजनात मोदकाचा नैवेद्य अर्पण करा. गणपतीला दुर्वा अर्पण करून संकटनाशन गणेश स्तोत्र पठण करा. तीस ऑगस्टला शनी महाराजांना काळे तीळ अर्पण करा. शक्य असल्यास गायीला गवत द्या, पाण्याचे दान करा. हे उपाय केल्यास ग्रहस्थितीतील अडथळे दूर होतील आणि तुमच्या आयुष्यात शांतता व प्रगती येईल. कुटुंबातील जीवनात एकोणतीस ऑगस्टला आनंद, स्नेहसंमेलने, उत्सव यामुळे आनंदाचे वातावरण राहील. तीस ऑगस्टला घरातील जबाबदाऱ्या वाढतील, पण त्या पार पाडण्यात समाधान मिळेल. विवाहित लोकांसाठी नातेसंबंधात सौहार्द आणि परस्पर समजूत वाढेल. तरुणांसाठी प्रेमसंबंधात काही चढउतार येऊ शकतात, मात्र संयम आणि संवादाने नाते अधिक बळकट होईल. आरोग्याच्या दृष्टीने एकोणतीस ऑगस्टला गोड पदार्थ आणि जास्त खाण्यापासून जपावे. तीस ऑगस्टला उपासनेमुळे मन प्रसन्न राहील. ध्यान, प्राणायाम आणि हलक्या व्यायामामुळे शरीर तंदुरुस्त राहील. मानसिक तणाव टाळण्यासाठी मंत्रजप, आरती आणि सत्संगाचा आधार घ्यावा. या दोन दिवसात श्री गणेश आणि बलराम यांची प्रेमळ नजर वृषभ राशीच्या लोकांवर असेल. गणेशाच्या कृपेने अडथळे दूर होतील आणि बलरामाच्या आशीर्वादामुळे सामर्थ्य, संयम आणि धैर्य प्राप्त होईल. कार्यक्षेत्रात प्रगती, घरात समाधान आणि आध्यात्मिक जीवनात स्थैर्य मिळेल. श्रद्धा, संयम आणि परिश्रम हेच या दिवसांचे सूत्र आहे. जर हे सविस्तर राशी भविष्य तुम्हाला उपयुक्त वाटले असेल तर कृपया आमचा चॅनेल नक्की सबस्क्राईब करा.
तुमचा पाठिंबा आम्हाला पुढील काळात अधिक प्रेरणादायी आणि भक्तिमय राशीभविष्य लिहिण्यासाठी प्रोत्साहन देतो.